मित्रांनो, 350 वर्षे उलटूनही शिवरायांची क्रेज यत्किंचितही कमी का झाली नाही? याचं उत्तर त्यांच्या तलवारीपेक्षा त्यांच्या विचारात दडलंय. अनेक राजे आले आणि काळाच्या ओघात विस्मृतीत गेले, पण शिवरायांचा प्रभाव आजही तसाच आहे. याला कारण आहे त्यांची काळाच्या पुढची विचारसरणी. महाराजांनी धर्माची भिंत कधीच आडवी येऊ दिली नाही. ते स्वतः धर्मनिष्ठ हिंदू होते, पण धर्मांध कधीच नव्हते. परधर्माचा द्वेष न करता सर्वांना समतेने वागवण्याचा उत्तुंग आदर्श त्यांनी उभा केला. म्हणूनच डॉ. बाळकृष्ण आपल्या महान शिवाजी या ग्रंथात म्हणतात की, कट्टर धर्मांधतेच्या काळात जनतेचं कल्याण हाच स्वराज्य निर्मितीचा पाया ठेवणारे शिवराय हे हिंदुस्थानातील पहिले राजे होते. शासनकर्ता म्हणून त्यांनी प्रत्येक धर्माला संरक्षण दिले. प्रत्येक धर्म मुक्तपणे बहरू दिला. ते सर्व धर्मांचे आश्रयदाते आणि रयतेचे खरेखुरे पालक होते. या संदर्भात खफीखानासारख्या शत्रूच्या गोटातील इतिहासकाराची साक्ष त्यांनी दिली आहे. तो म्हणतो, ज्यावेळी शिवाजीचे सैन्य लुटीवर जात असे, त्यावेळी स्त्रिया, मुस्लिम साधू फकीर आणि पवित्र कुराण यांना त्रास देऊ नये म्हणून सक्त सूचना प्रत्येक सैनिकाला असत. कुराणाची प्रत हाती लागल्यास आदरपूर्वक ती आपल्या मुसलमान सैनिकाकडे सुपूर्त केली जात असे. एखादी हिंदू अगर मुस्लिम स्त्री कैद केली गेली तर त्यावेळी तिची काळजी घेणारे जवळचे नातेवाईक कोणी तिथे नसतील तर स्वतः शिवाजी तिच्या सन्मानाची काळजी घेई, त्या महिलेस ठेस लागू देत नसे. या बाबतीत त्याचे हुकूम अत्यंत कठोर व कडवे होते. त्यांची पायमल्ली करणाऱ्यास कठोर शिक्षा होत असे. असा हा सर्व धर्मांचा आश्रयदाता आणि रयतेचा खराखुरा पालक 350 वर्षापूर्वी होऊन गेला, ज्यांचे विचार आजही आपल्याला दिशा दाखवतात. जय शिवराय.